shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार somvar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत somvti amavsya. Marathi कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची amavsya मानली जाते आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. somvti amavsya ही सोमवारच्या दिवशी आल्यामुळे या अमावस्येला somvti amavsya तसेच दर्श amavsya या नावाने ओळखली जाते. amavsya म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर महिन्यातून हा एक दिवस आपल्याला मिळत असतो. अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, आपल्या घरातील अडीअडचणी दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून या दिवशी आपण काही उपाय जर केले तर आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता, घरातील नजरबाधा, भांडणे हे दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या रात्री उंबरठ्यावर अशा 3 वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने आपल्या घरातील नकारात्मकता ही घराबाहेर जाईल, घरातील नजरबाधा, नजरदोष, कटकटी, पितृदोष हा नष्ट होऊन साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या संध्याकाळी 6 नंतरनं तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, भांडणे, कलह यासारख्या अडचणी दूर होतील आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरातील पैशांच्या अडचणी यासुद्धा दूर होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मोठी प्लेट घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं तुमच्याकडे भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा घरात जाळल्याने त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनवलेला असतो, यामुळे तो घरामध्ये जाळल्याने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती तर दूर होते, परंतु घरात असणारे कीटक, जीवजंतू हे सुद्धा नष्ट होतात. यामुळे भीमसेनी कापूर हा घरात आवर्जून जाळावा. तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तोच घ्या, नसेल तुमच्याकडे भीमसेनी कापूर तर तुमच्याकडे जो कापूर आहे त्याच्या 5 वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत.
त्याचबरोबर तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. अख्ख्या लवंगा ज्याला फुलं असतात अशा 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल. यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, या वस्तू एका भांड्यामध्ये घेऊन आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो तर त्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे आणि तिथे आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. यानंतर तुम्हाला हे भांडं तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण शेवटच्या कोपऱ्यामधून आपल्याला एक एक करून आपल्या घरामध्ये फिरवत आणायचं आहे. जेवढ्या तुमच्या रूम असेल सगळ्या रूममध्ये तुम्हाला हे भांडं फिरवायचं आहे आणि यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती गेल्यानंतर ना तिथे उंबरठ्यावरती आपल्याला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत घराचा मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून द्यायच्या आहेत. हे भांडं शांत झालं की मग तुम्हाला घरात घ्यायचं आहे. आणि यानंतर या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायचं आहे. तुळशीला चुकूनही हे पाणी तुम्हाला टाकायचं नाही. हा उपाय केल्याने आपल्या घरात असणारी सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, नजर बाधा हे दूर होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास्तव्य करत असते. यामुळे हा उपाय आपल्याला प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी अजून एक उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा आपल्याला आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल, त्याचबरोबर मुलं सतत किरकिर करत असेल, आपल्या घरातली एखादी व्यक्ती घराबाहेर जाताना चांगली होती परंतु घरात आल्यानंतर अचानक चिडचिड करायला लागते. जेव्हा व्यक्ती बाहेर जाते तेव्हा कोणत्या तरी व्यक्तीला भेटते किंवा अशा एखाद्या जागेवरती जाते, तिथे नकारात्मकता त्या व्यक्तीबरोबर आपल्या घरामध्ये येत असते आणि यामुळे घरामध्ये अशा अडचणी यायला सुरुवात होतात. तसेच घरातली जी मुलं असतात ती जेव्हा बाहेर जाते तेव्हा एखाद्या व्यक्तीची नजर आपल्या मुलांना लागते आणि मुलं घरात आली की चिडचिड करतात किंवा अचानक रडायला लागतात किंवा आजारी देखील पडतात. तर यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून 7-7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. यानंतर या नारळावरती तुम्हाला जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. अगदी 7 ते 8 कापराच्या वड्या तुम्ही या नारळावरती ठेवू शकतात आणि तुम्हाला हे नारळ तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचं आहे. हातामध्ये हे नारळ घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे कापराच्या वड्या त्यावरती टाकून प्रज्वलित करायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि असा कर्पूर होम आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ना अगदी रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते, आपल्या पतीची प्रगती होत असते आणि घरातल्या सर्व व्यक्तींचे दोष हे दूर होत असतात. यामुळे हा एक उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. आणि नारळ घेताना तुम्हाला ज्यामध्ये पाणी असतं असा ब्राऊन कलरचा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अजून एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा आपल्या घरात नवरा बायकोची भांडणं होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, वारंवार भांडणं होत असेल, अगदी मोठं कुटुंब आहे परंतु एकमेकांचा चेहरासुद्धा बघायची इच्छा होत नसेल, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, ग्लासमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. यानंतरनं आपल्या उजव्या हाताचं करंगळीजवळचं जे बोट असतं अनामिका, तर तुम्हाला ते बोट जे आहे तर त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा. यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पाणी जे आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने हे पाणी शिंपडलं तरीही चालेल. हे पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर तुम्हाला शिंपडायचं आहे, तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. आणि हे पाणी शिंपडत असताना सुद्धा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील कितीही मोठी नकारात्मकता असेल, कितीही आपल्या घराला नजरदोष लागलेली असेल तर ती दूर होते. प्रखर पितृदोषसुद्धा आपल्या घरातून निघून जातो. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे अतिशय 3 उपाय तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. उपाय खूप छोटे आहे पण खूप प्रभावी आहे. यामधला कोणताही उपाय तुमच्यावरती कारगर ठरू शकतो आणि त्याचा तुम्हाला फळ देखील मिळू शकतं. यामुळे तुम्ही हा उपाय जे आहे तर ते नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.